हे सरकारी आहे ना, सायन हॉस्पिटलचे स्वतःचे.
रयतेचा राजा राजा छत्रपती शिवाजी महाराज, घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या महामानवास प्रथम वंदन करतो.
तर माझे नातेवाईक काय केसावानी मुंबई समुद्रात बघा माझे नातेवाईक. काय करतो, माझी आई मुंबईची समजा त्या माझी आई त्याच्यात पोवायची माहिती आहे का तुला? या अण्णाभाऊ साठेला अशी समोर माझी आई बी अशिक्षित होती. गंगूबाई रासगे अशिक्षित होती, शिक्षण नाही काय नाही, तबला वाजवायची.
आज या ठिकाणी मातंग समाजाच्या वतीने
तो म्हणला अरे हे काय
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा याकरता 2 तारखेपासून हे दोन कार्यकर्ते मातंग समाजाचे हे अमरण उपोषणासाठी या ठिकाणी बसलेले आहेत.
माझा आजोबा होता, लोंढे माहिती का? राजनचा बाप एकत्र तर माझी आई वाजवायची माझ्या घरी आला होता की माझ्या आईला चांगलं ओळखत. माझी आई सुद्धा झोपडीला राहायला आणि हा चिराग नगरीला.
या कार्यकर्त्यांचा भावना बघून, या कार्यकर्त्यांचा समाजाविषयी असणारं प्रेम बघून आम्हासारख्या कार्यकर्त्यांना देखील या ठिकाणी त्यांना भेटायला यावं लागलं.
मुंबईच आहे. मला हे होतं एकदा काय पेन्शन चालू
कारण त्यांनी निश्चय केला. मला परवा रात्री भावशिंदेचा फोन आला आणि त्यांनी मला सांगितलं की आम्ही अमरण उपोषण करतोय.
किती आहे पेन्शन? तरी पण पेन्शन नाही ना, काय एवढी
तर मला थोडं आश्चर्य वाटलं की बाबा युवा पिढी आजची युवा पिढी
कसं काय दिलं तुला?
व्यसनाधीन झालेली आहे आणि या युवा पिढीमध्ये जर असे कार्यकर्ते जर असे निर्णय घेत असेल, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळाला पाहिजे या पद्धतीचं जर त्यांची भावना असेल तर त्यांची इच्छा आणि इच्छा कामना नक्कीच पूर्ण झाल्या पाहिजे. मधल्या काळामध्ये आमचे समाजाचे नेते आदरणीय भगवानरावजी वैराट साहेब यांनी ज्या वेळेला बालगंधर्वला ज्या वेळेला कार्यक्रम आयोजित केला होता त्या कार्यक्रमामध्ये माननीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि आमचे भारतीय जनता पार्टीचे नेते आदरणीय विनोदजी तावडे साहेब हे त्या कार्यक्रमाला आलेले असताना विनोद तावडे साहेबांनी देखील त्यावेळेला अण्णाभाऊ साठे यांना हा पुरस्कार मिळाला पाहिजे, त्याच्यासाठी आम्ही केंद्राकडे प्रयत्न करू किंवा केंद्र शासनाकडे ही मागणी आम्ही करणारच आहोत, अशा पद्धतीने भारतीय जनता पार्टीचे आमचे नेते आदरणीय विनोदजी तावडे साहेब यांनी देखील आश्वासन दिलेलं आहे.
नाव लिहा तुमचं,
परंतु आपण जर या ठिकाणी ज्या अण्णाभाऊंना पुरस्कार मिळावा या हेतूने आपण या ठिकाणी बसलेलो आहोत, तर आपल्या मनोकामना, आपली इच्छा, आपले ध्येय धोरण हे निश्चित
नाव आणि मोबाईल नंबर तुमचा सगळ्या.
अण्णा थांबा ना.
यामध्ये आपल्याला बघायला मिळेल. आपल्या या आंदोलनामुळं किंवा आपल्या या उपोषणामुळं नक्कीच सरकारपर्यंत आवाज पोहोचेल असं मी या ठिकाणी मी माझ्या वतीने किंवा माझ्या पार्टीच्या वतीने, भारतीय जनता पार्टीच्या वतीने मनपूर्वक आपल्याला शुभेच्छा देतो.
पाहुण्यासोबत.
आणि भविष्य काळामध्ये आपण देखील आता येत्या काही एक पुढच्या म्हणजे उद्याच मी आदरणीय ह्या भागातले कॅन्टोन्मेंट मतदारसंघाचे आमदार माननीय सुनील भाऊ कांबळे आणि आपले पुण्याचे खासदार माननीय मुरली अण्णा मोहोळ यांना उद्याची उद्या मी तातडीने या ठिकाणी घेऊन येऊन त्यांना मी सांगणार आहे की बाबा गेले 3 दिवस झाले, 2 तारखेपासून हे कार्यकर्ते उपोषणाला बसलेले आहेत, आपण यांना आश्वासन द्यावं. आमच्या समाजाने तुम्हाला भरभरून मतं दिलेले आहेत आणि दोन्ही एक आमदाराला आणि एक खासदाराला आम्ही निवडून दिलेला आहे. आम्हाला तुमच्याकडे कुठलीही मागणी नाही, परंतु आमची प्रामाणिक एकच मागणी आहे की भारतरत्न पुरस्कार हा आम्हाला मिळाला पाहिजे. आपण सचिन तेंडुलकरनी जास्त रन केले म्हणून ह्या छोट्या वयामध्ये त्याला आपण भारतरत्न पुरस्कार दिला आणि लताताई मंगेशकर यांना देखील आपण भारतरत्न पुरस्कार दिला. त्यांनी फक्त गाणे गायलेत, परंतु ह्या महाराष्ट्राचा इतिहास लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी आपल्या पवाड्यामधनं या पूर्ण महाराष्ट्राला दाखवून दिलेला आहे. आणि महाराष्ट्राच्या संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि अमर शेख यांचा सिंहाचा वाटा आहे. म्हणून आमची आग्रहाची भूमिका आहे, आग्रहाची मागणी आहे की लवकरात लवकर भारतरत्न पुरस्कार हा अण्णाभाऊ साठेंना मिळाला पाहिजे. मातंग समाज आपल्या पाठीशी आहे आणि सतत आपल्या पाठीशी राहील, एवढंच बोलतो या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय हिंद, जय लहुजी, जय अण्णा.